नमस्कार मित्रांनो आपण शिवछत्रपती या इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकाचे वाचन करत आहोत आजच्या पाठात आपण कर्तबगार भोसल्यांच्या घराण्याविषयी आणि शहाजीराजे व जिजाई माता यांच्या विवाहाविषयी माहिती घेणार आहोत पाठ क्रमांक तीन मराठी सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे धामधूमीचा काळ संतांनी लोकांच्या मनात भक्तिभाव निर्माण केला तर शूर मराठा सरदारांनी महाराष्ट्रात शौर्याची परंपरा निर्माण केली तो काळच मोठा धामधुमीचा होता महाराष्ट्रात आदिलशहा आणि निजामशहा यांच्यात नेहमी होत लढाईसाठी त्यांना फौज लागेल या कामी ते मराठी सरदारांचा उपयोग करून घेत शूर मराठी सरदार मराठी काटक व शूर होते तसेच ते धाडसी होते स्वामीनिष्ठ होते लढाईवर मोठे मोठे पराक्रम गाजवण्यात त्यांना मोठा अभिमान वाटे हातात भाला कमरेला तलवार असेही धाडसी मराठा जवान घोड्यावर मांड घालून सरदारांच्या फौजेत दाखल होत मराठी सरदार फौजबंद असत कोणताही फौजबंद मराठा सरदार सुलतानाकडे गेला कि अपला की सुलतान त्याला आपल्या चाकरीस ठेवी त्याला सरदारकी देईन कधीकधी जहांगीरीही देईन जहांगिरी मिळालेले सरदार स्वतःला आपल्या जहांगिरीचे राजे समज विजापूर व अहमदनगर येथील सुलतानाच्या पदरी अनेक मोठमोठे मराठी सरदार होते त्यात सिंदखेडचे जाधव फलटणचे निंबाळकर मुधोळचे घोरपडे जावळीचे मोरे वेरुळचे भोसले हे प्रमुख होते सिंदखेडचे जाधव हे देवगिरीच्या यादवांचे वंशज जिजाई सिंदखेडच्या लखुजी जाधवांची मुलगी होती शौर्याची परंपरा हे सारे सरदार शूरवीर होते पण आपापसात त्यांचे हाड वैर असे स्वकीयांसाठी एकहून काहीतरी करावे अशी दृष्टी त्यांना नव्हती त्यामुळे त्यांचे शौर्य त्यावेळी परक्यांच्या उपयोगी पडत असे पण असे असले तरी महाराष्ट्रातील हजारो तरुणांना त्यांनी पराक्रमाची गोडी लावली त्यांनी अनेक पराक्रमी वीर निर्माण केले मराठी सरदारांनी महाराष्ट्रात शौर्य जिवंत ठेवले महाराष्ट्रातील सुरघराण्यापैकी वेरोळचे भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले घृष्णेश्वराचे मंदिर सुमारे चारशे वर्षापूर्वीची गोष्ट वेरूळच्या लेण्यांजवळील घृष्णेश्वराचे सुंदर मंदिर मोडकळीस आले होते त्याच्या भिंतींना भेगा पडल्या होत्या मंदिरातील पुजारीही मंदिर सोडून निघून गेला होता एवढे महान दैवत पण कोण अवकाळ आली होती त्या मंदिरावर त्या मंदिराकडे पाहून भक्तांना हळहळ वाटेल येणारे जाणारेही हळहळ उसाचे सोडत पण त्याच्या दुरुस्तीचा विचार कोण करतो त्या पडक्या मंदिरात एक शिवभक्त नित्य नियमाने येत असे शिवाच्या पिंडीवर बेलफूल वाहत असे हात जोडून आपल्या मनातले श्री शिवाला सांगत असे एक दिवस त्याने गडी माणसे आणली मंदिराच्या पडक्या भिंती नीट केल्या मंदिराची सारी व्यवस्था लावली कृष्णेश्वराचा जीर्णोद्धार केला मंदिराच्या आत बाहेर दिवे लावले कृष्णेश्वराचे गेलेले वैभव परतले हे कोणी केले कोण होते हे शिवभक्त ते होते मालोजी भोसले वेरुळचे भोसले वेरुळ गावचे पाटील मालोजी भोसले हे थोर शिवभक्त होते विठोजी त्यांचा धाकटा भाऊ वेरूळच्या बाबाजी भोसल्यांची ही मुले वेरूळ गावची पाटीलगी बाबाजी भोसल्यांकडे होती मालोजी व विठोजी मोठे कर्तबगार होते, होते तसेच ते शूर होते त्यांच्या पदरी पुष्कळ हत्यारबंद मराठे होते तो काळ फार धामधुमीचा होता निजामशाहीवर उत्तरेच्या मुघल बादशाहने स्वारी केली होती त्यावेळी दौलताबाद ही निजामशहाची राजधानी होती तेथे अंबर नावाचा त्याचा वजीर होता त्याने दौलताबाद जवळील वेरूळच्या भोसले बंधूंची कर्तिबगारी पाहिली त्याने निजामशहाजवळ त्यांच्या कर्तबगारीची वाखाणणी केली निजामशहाने मालवजीरावांना पुणे व सुपे परगाण्याची जहागिरी दिली भोसल्यांच्या घरी वैभव आले उमाबाई ही मालोजीरावांची पत्नी ती फलटणच्या निंबाळकर घराण्यातील होती या उभयांतांना दोन मुलगे होते एकाचे नाव शहाजी आणि दुसऱ्याचे नाव शरीफजी शहाजी पाच वर्षाचा असताना मानोजीराव इंदापूरच्या लढाईत मारले गेले विठोजींना आपल्या पुतण्यांचा आणि जहांगीरीचा सांभाळ केला पुढे त्यांनी शहाजीसाठी लखूजी जाधवांच्या मुलीला मागणी घातली जाधवांची लेख जिजाई मोठी सुलक्षणीय होती जिजाईसाठी विठोजींनी घातलेली मागणी लखुजींनी स्वीकारली शहाजीराजे आणि जिजाई यांचा विवाह मोठ्या थाटात पार पडला जिजाई भोसले कुळाची लक्ष्मी झाली शहाजीराजे निजामशहाने मालवजीरावांची जहागीर शहाजीराजांना दिली शहाजीराजे पराक्रमी होते निजामशाही दरबारात त्यांना मोठा मान होता उत्तरेच्या मुघल बादशहाने निजामशाही जिंकायचा बेत केला विजापूरच्या आदिलशहाही त्याला मिळाला तेव्हा निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले दोन्ही फौजांचा त्यांनी पराभव केला पण पुढे निजामशाहीत अंदाधुंदी निर्माण झाली तिला कंटाळून शहाजीराजांनी निजामशाही सोडली ते विजापूरच्या आदिलशहाला जाऊन मिळाले आदिलशहाने त्यांना सर लष्कर हा किताब दिला पुढे निजामशाहीत बऱ्याच घडामोडी झाल्या मलिक अंबर मृत्यू पावला निजामशाही खिळखिळी झाली होती अशात मुघल बादशहा शहाजहानने निजामशाहीवर स्वारी केली तेव्हा आदिलशाही सोडून शहाजीराजे निजामशाहीत परत आले धन्यवाद जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा पुन्हा भेटू पुढील पाठासोबत